दिंडोरी तालुक्यातील वणी येथे अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी दुपारी मधमेश्वर येथील दत्तात्रय बाजीराव इकडे हा बत्तीस वर्षीय युवक कणगल्लीत पत्नी बाळण झालेली असताना तिला भेटायला व न्यायला जावई व पत्नीच्या कुटुंबियांमध्ये बाचाबाची झाली त्यावेळी मंगल पवार याही त्या ठिकाणी होत्या तू त्यांच्या मुलीला नशापान करून मारहाण करत होता त्यावरूळ भांडण झाले दत्तात्रेय आज त्यांच्या बायकोशी फोनवर बोलू देत नाही व सासरी पाठवत नाही यावरून राग आल्याने सोबत आणलेल्या चाकूने यांच्या मानेवर वार के वार केला दोन तीन केल्याने त्या जोरजोरात ओरडू लागल्या आजूबाजूचे लोक जमा झाल्यानंतर दत्तात्रेयाला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले संबंधित व्यक्ती नशेत होती मंगल पवार या गंभीर जखमी झाल्याने त्यांच्यावर वणी ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी तातडीने नाशिकला पाठवण्यात आले वणी पोलीस घटनेचा कसून तपास करत आहे अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिरीक्षक जगदाळे करीत आहे एन न्यूज मराठी वणी